पंजाबमधून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पंजाबच्या तर्न तरण जिल्ह्यातून punjab पोलिसांनी आज एका संशयित व्यक्तीला अटक केली आहे. पहलगाम हल्ल्याचा सूड म्हणून भारतीय लष्करानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती ही कारवाई सुरू असताना पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप या व्यक्तीवर आहे. या मोहिमेबद्दलची संवेदनशील माहिती pakistan इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह अर्थात PIOला दिली जात होती, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी या व्यक्तीकडून एक मोबाईल फोन देखील ताब्यात घेतला असून त्यावरूनच ही माहिती पाठवली जात असावी असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. पोलिसांनी याबद्दलची अधिक माहिती काय दिली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. Punjab पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं पाकिस्तानमधील ISI या गुप्तहेर संघटनेशी संबंध होते. या व्यक्तीला भारतीय लष्कर व ऑपरेशन सिंदूरबाबत संवेदनशील माहिती देण्याच्या मोबदल्यात पैसेही दिले जात होते. पंजाबच्या पोलीस महासंचालक कार्यालयाकडून अधिकृत एक्स हँडलवरून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात पंजाबचे पोलीस महासंचालक गौरव यादव म्हणाले की अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव गगनदीप सिंग उर्फ गगन असून तो तर्न तरण जिल्ह्याचा मोहल्ला रोडूपूरमधील गली नझर सिंगवाली परिसरातील रहिवासी आहे. विभागातील पोलीस आणि पोलीस खात्याच्या काउंटर इंटेलिजन्स विंगनं राबवलेल्या संयुक्त कारवाईमध्ये त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान गगनदीपनं लष्कर तैनातीची महत्त्वाची ठिकाणं या संदर्भातील संवेदनशील माहिती pakistan गुप्तहेर विभागाला पुरवण्यात आल्याची बाब पोलीस तपासात समोर आली आहे. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे. तसंच गेल्या 5 वर्षांपासून गगनदीप सिंग हा खलिस्तानी समर्थक गोपाल सिंग चावलाच्या संपर्कात होता. त्याच्याच माध्यमातून गगनदीप सिंगचा PIOशी संपर्क झाल्याचंही यादव यांनी सांगितलं. त्याचबरोबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गगनदीपच्या मोबाईलमध्ये पाकिस्तानला पुरवण्यात आलेली माहिती सापडली असून त्यासोबतच ISIशी निगडीत किमान 20 व्यक्तींचे मोबाईल क्रमांक देखील सापडले आहेत. या प्रकरणाचे आर्थिक व तांत्रिक धागेदोरे शोधण्याचा पोलीस आता प्रयत्न करत आहेत.
हाँ, ऑपरेशन सिंदूर जब शुरुआत हुई थी तो pakistan इंटेलिजेंस ऑफिसर्स की तरफ से इसको एक्टिवेट किया गया था कि भाई आर्मी की मूवमेंट बारे, आर्मी की पोस्ट बारे या जो अपनी एयरफोर्स है उसकी मूवमेंट बारे इंफॉर्मेशन शेयर की जाए। तो इसके मोबाइल को चेक करने से ही पता चला है कि ये काफ़ी सेंसिटिव इन्फॉर्मेशन, काफ़ी क्लासिफाइड इन्फॉर्मेशन उनके साथ शेयर कर रहा था, वीडियो बना के भी भेज रहा था, फोटोज़ भी भेज रहा था। तो उस दौरान ये पूरा एक्टिव पाया गया।
pakistan की बात करें तो कितने ऑफिसर्स के साथ?
क्या क्या बातचीत है ISI?
हाँ, ये ISI और pakistan इंटेलिजेंस ऑफिसर दोनों के साथ ही टच में था। मेन इसका हैंडलर गोपाल सिंह चावला था और इसका पासपोर्ट जो है 2018 का बना हुआ है। बाकी हम इसकी ट्रैवल हिस्ट्री की डिटेल निकलवा रहे हैं कि ये फॉरेन कंट्री में या pakistan से ट्रैवल किया है या नहीं किया है। इनिशियली इन्वेस्टिगेशन में सामने आया कि तकरीबन 20 से ज़्यादा जो पाकिस्तानी इंटेलिजेंस ऑफिसर्स हैं, उनके साथ ये टच में था।
दरम्यान काही दिवसांपूर्वीच कळव्यातून रवी वर्मा या इसमाला पाकिस्तानला माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. तर यापूर्वी हरियाणातील युट्यूबर jyoti malhotra हिला हेरगिरी प्रकरणात देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या संदर्भातील अशाच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.